जीव माझा लागला, पत्र लिहिते तुजला, पत्ता तुझा ठाऊक नाही रे विठ्ठला, गाव तुझे माहीत नाही रे. जीव माझा लागला, पत्र लिहिते तुजला, पत्ता तुझा ठाऊक नाही रे विठ्ठला, गाव तुझे माहीत नाही रे विठ्ठला, पत्ता तुझा ठाऊक नाही रे. तुला कुठे आठवू, पत्र कुठे पाठवू, पत्ता तुझा ठाऊक नाही रे विठ्ठला, गाव तुझे माहीत नाही रे विठ्ठला, पत्ता तुझा ठाऊक नाही रे. मला वाटले एकदा तुझला पत्र लिहावे, माया मोह प्रपंचाचे सार सारे कळवावे. तुला कुठे आठवू, पत्र कुठे पाठवू, पत्ता तुझा ठाऊक नाही रे विठ्ठला, गाव तुझे ठाऊक नाही रे. मला वाटले एकदा तुझला पत्र लिहावे, माया मोह प्रपंचाचे सार सारे कळवावे. तुला कुठे आठवू, पत्र कुठे पाठवू, पत्ता तुझा ठाऊक नाही रे विठ्ठला, गाव तुझे ठाऊक नाही रे. जीव माझा लागला, पत्र लिहिते तुजला, पत्ता तुझा ठाऊक नाही रे विठ्ठला, गाव तुझे माहीत नाही रे विठ्ठला, पत्ता तुझा ठाऊक नाही रे. साष्टांग नमस्कार देवा तुमच्या चरणाशी, तसाच नमस्कार देवा तुमच्या कुटुंबाशी. साष्टांग नमस्कार देवा तुमच्या चरणाशी, तसाच नमस्कार देवा तुमच्या कुटुंबाशी. माझे पत्र वाचून घ्यावे, त्याचे उत्तर लवकर द्यावे, माझ्या कोमलदात्या रे विठ्ठला. माझे पत्र वाचून घ्यावे, त्याचे उत्तर लवकर द्यावे, माझ्या कोमलदात्या रे विठ्ठला, गाव तुझे माहीत नाही रे विठ्ठला. जीव माझा लागला, पत्र लिहिते तुजला, पत्ता तुझा ठाऊक नाही रे विठ्ठला, गाव तुझे माहीत नाही रे.